श्री स्वामी समर्थ. 24 तारखेला आहे दीप अमावस्या. तर दीप अमावस्याच्या दिवशी आपल्याला बरीच अशी कामं राहणार आहेत घरातली. म्हणजे बघा, प्रत्येक अमावस्याला आपण जाळं जळमट काढत असतो, घरातली साफसफाई करत असतो. तसंच आषाढ महिन्यामध्ये येणारी 24 तारखेला अमावस्या आहे, दीप अमावस्या. तर त्या दिवशी पण आपल्याला हेच कामं करायचे. प्रत्येक अमावस्याला आपण घरातील जाळं जळमट काढत असतो, घरातील केर कचरा, तुटलेली फुटलेली भांडी असतील, चप्पल असतील तर घराच्या बाहेर आपण फेकत असतो. तर कपडे असतील जुने पुराणे तुम्हाला टाकून द्यायचे असतील तर टाकून द्यायचे. खूप फाटलेले असे कपडे असतील तर जुन्या पुराण्या काही जे काही भंगार असेल ते आपल्याला टाकून द्यायचे. आणि दीप अमावस्या असल्यामुळे आपल्याला बघा, प्रत्येक अमावस्याच्या दिवशी आपण उंबरठ्याचं पूजन करत असतो, रांगोळी काढत असतो, हळदीचं लेपन करतो, मस्त छान धूप दीप अगरबत्ती दाखवतो. आपल्या घरातील जेवढे दरवाजे असतील तेवढे स्वच्छ क्लीन करून घ्यायचे कापडाने. घरातील म्हणजे जेवढी आपण अमावस्याच्या दिवशी साफसफाई केली तर तेवढी नकारात्मकता ऊर्जा आपल्या घरातून निघून जाणार आहे, सकारात्मकता ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. म्हणजे लक्ष्मीला म्हणजे लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्यासाठी किंवा प्राप्त करून घेण्यासाठी आपलं घर एकदम स्वच्छ आणि क्लीन पाहिजे. जिथं टापटीप असते, स्वच्छता असते, तिथंच लक्ष्मी वास करत असते. तर अशा बऱ्याच अमावस्याला, प्रत्येक अमावस्याला प्रत्येक महिला करत असते. तर आपल्याला फरशी म्हणजे मिठाच्या पाण्याने पुसायची, त्याच्यात थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे, लिंबू टाकायचे, हळद टाकायची चुटकीभर आणि आपली जी घरातील फरशी तिला स्वच्छ आणि क्लीन पोचा मारून घ्यायचं आहे. अशी बरीच काही कामं आहेत आपल्याला. आणि दीप अमावस्या असल्यामुळे आपल्याला त्या दिवशी दीपांचं पूजन करायचं असतं. म्हणजे आपल्या घरातले जेवढे दिवे असतील तेवढे स्वच्छ क्लीन घासून घ्यायचे. लाईट असतील, प्रकाश देत असतात त्यांना, म्हणजे आता जुने लालटेन वगैरे असतील, दिवा असतील तर ते पण आपल्याला काढून घ्यायचे. म्हणजे दिवे असतील ते स्वच्छ क्लीन करायचे आहेत. आणि घरात जेवढे आपले तांब्याचे, पितळाचे, लोखंडाचे, मातीचे दिवे असतील तेवढे स्वच्छ क्लीन करायचे. तर चला दाखवते आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी दीपचं पूजन कसं करायचं आहे.
आता दीप अमावस्येच्या दिवशीच आपल्याला हे दिवे वगैरे स्वच्छ घासून घ्यायचे पितांबरीने. आणि जास्त चिकट असतील तर गरम पाण्यामध्ये लिंबू, जे आपण कपडे धुवायला निरमा पावडर वगैरे वापरत असतो ते पावडर टाकून घ्यायचे थोडंसं स्वच्छ क्लीन. आणि आता तर पावसामुळे ऊन नसेल, ऊन असेल तर चांगली गोष्ट आहे, उन्हात दाखवले तर जास्त चमकतील. पण कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचे, नाही तर डाग पडता आपल्या दिव्यांना, हिरवेगार होऊन जाता परत. आणि अशी कॉटनच्या याच्याने पुसलं की जास्त दिवस मग टिकता, ते चमकत राहता, मग जास्त जोर पण लागत नाही. तर माझे सगळे जेवढे दिवे होते तेवढे घासून वगैरे झालेले तर दिसतच असतील.
तुमची चपातीची टोपली असेल, आपले बघा चपाती ठेवण्याच्या टोपल्या वगैरे असतात, जुने आकाशकंदील वगैरे असतील तर ते पण स्वच्छ धुवून घ्यायचे.
हे बघा, तुम्हाला म्हणजे दाखवते मी आता. हे बघा, हे दिवे आहेत माझ्याकडे, एवढे दिवे आहेत आणि समया पण आहेत. आपल्याकडे समया असतील, दिवे जेवढे असतील ना तेवढे आपल्याला घ्यायचे, घसून घ्यायचे. आता मी एक घसून घसून ठेवलेले पितांबरीने एकदम स्वच्छ आणि क्लीन करून घेतले. आणि तुमचे जर जास्त खराब झालेले असतील तर पितांबरीने घसून घ्यायचे, नाही तर गरम पाण्यामध्ये टाकायचे निरमा वगैरे करून. जास्त चिकट असतील तर आपल्याला स्वच्छ क्लीन करून घ्यायचे. आता आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांचं पूजन करायचं असतं. तुमच्याकडे समय असेल, जेवढे दिवे असतील तेवढे घ्यायचे. आता मी म्हणजे सर्व दिवे काय प्रज्वलित वगैरे करणार नाही. या पद्धतीने पाट मांडून घ्यायचे, खाली स्वस्तिक काढायचे, हळद कुंकू, आणि ज्या जागेवर तुम्ही म्हणजे दीपपूजन करणार ती जागा स्वच्छ क्लीन करून घ्यायची आहे. आता हे दिवे घेतलेले आहेत. आता तुमच्याकडे जेवढे दिवे असतील ना, फक्त असे 2-2 3-3 दाणे, आपल्याला जास्त काही दाणे टाकायचे नाही आहेत, कारण की वेस्ट होत असतात. तुम्हाला ज्या पद्धतीने दिवे ठेवता येईल त्या पद्धतीने फक्त 2-2 3-3 दाणे आपल्याला टाकायचे आणि याच्यावर तुम्ही हळद कुंकू वाहून घ्यायचे. तुम्हाला जर हळद कुंकू असेल ना तर पांढरा ठेवायचे नाही, हळद कुंकू वाहून घ्यायचे या पद्धतीने. आणि आता याच्यावर आपण दीप समया तुमच्या म्हणजे जे दिवे असतील ते आपल्याला ठेवायचे तुमच्या पद्धतीने. आपल्याला आता ज्या पद्धतीने तुम्हाला दिवे ठेवता येतील त्या पद्धतीने आपण तांदूळांवर दिवे ठेवणार आहोत, जितके दिवे असतील. आणि आपल्याकडे बघा हे मातीचे दिवे भरपूर असतील, याला पण स्वच्छ क्लीन आता धुतलेला मी बाजूला ठेवलेला आहे, याला धुवायचं राहून गेलेला आहे. तर बघा मातीचे आपले जो भरपूर असतील दिवाळीचे, पण आपल्याला एकच लावायचा आहे मातीचा. असे स्टीलचे असतील तर स्टीलचे, लोखंडाचे, तांब्याचे, पितळीचे. हे बघा हा तांब्याचा आहे, हा स्टीलचा झाला. चांदीचे असतील तर चांदीचे, चांदीचे असतील तर चांदीचे. आणि असे व्हाईट ठेवायचे नाही आहे, हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे आपल्याला. या पद्धतीने सर्व दिवे आपल्याला ठेवून घ्यायचे, जितके तुमच्याकडे दिवे असतील छोटे मोठे. तर बघा माझ्याकडे आता एवढे दिवे आहेत, तर एवढे मी प्रज्वलित करून घेणार आहे वाता करून. फक्त एक दिवा तुपाचा लावायचा आहे कोणता पण, आणि 5 दिवे कणकेचे आपल्याला तयार करायचे, त्यांना पण आपण हळद कुंकू वाहून घ्यायचे. सर्व दिव्यांना आहे ना पहिले दिवा, फक्त एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, फक्त एक दिवा आपल्याला, आणि बाकीचे दिवे आपण नंतर प्रज्वलित करणार आहे. कारण की आपण कोणती पण सेवा करताना अगोदर दिवा प्रज्वलित करत असतो. तुम्हाला फक्त डेमो देते. आता सगळे दिवे काय मला आता म्हणजे लावायला चाल, फक्त व्हिडिओसाठी मी हे दाखवते तुम्हाला, म्हणजे आयडिया येईल तुम्हाला. तर आपण कोणतीही पूजा करताना पहिले दीप प्रज्वलित करत असतो. आणि देवघराजवळ जागा नसेल तर तुम्ही एका साईडला जरी ही पूजा केली तरी पण चालणार आहे. तर फक्त मी आता फक्त एक दोनच दिवे प्रज्वलित करणार आहे.
बघा, हा एक दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे, कारण की आपण कोणती पण सेवा करताना आहे ना दीप प्रज्वलित हळद कुंकू वाहून घ्यायचे आणि फूल असेल तर फूल ठेवायचे, नमस्कार करायचे. आणि आता सगळं देवांची आपल्याला हळद कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. वाता वगैरे करून ठेवायच्या आहेत. मी आता काही वाता वगैरे तयार केल्या नाही, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी फक्त करते. कणकेचे दिवे, दिव्यांना पण वाता करायच्या आहेत. तुम्हाला फुलवात करायचे असेल तर फुलवात तुम्ही करू शकतात, लांब वात करायचे असेल तर लांब वात पण तुम्ही करू शकतात. तर इथं बघा समई प्रज्वलित केली, एक दोनच दिवे मी लावून घेणार आहे. पण आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी सगळे आणि दिवा लावताना शुभम करोति कल्याणम आरोग्य धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. आता दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला हे सगळे दिवे प्रज्वलित करायचे. फक्त एक दिवा आपल्याला तुपाचा लावायचा आहे आणि मंत्र बोलायचं आहे, आरती करायची, शुभम करोति कल्याणम. सर्वांनाच माहिती असेल, पाठ नसेल तर यूट्यूबला लावून द्या तुम्ही मोबाईलमध्ये. आणि तुमच्याकडे फुलं असतील तर प्रत्येक प्रत्येक दिव्याला आपल्याला फूल अर्पण करून घ्यायचे. प्रत्येक दिव्याला आपल्याला फूल अर्पण करायचे त्या दिवशी. हे सगळे दिवे प्रज्वलित करायचे आपल्याला त्या दिवशी. आपल्याला त्या दिवशी प्रत्येक दिवे हे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. आता मी फक्त तुम्हाला दाखवते की ह्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. तर आपल्याला ह्या पद्धतीने दीपपूजन करायचे आहे, कारण की आता जे सगळे दिवे लावले असते ना मग
तेल वगैरे नेस्ट होतं, मग परत ते वाटीमध्ये टाका, परत मग धुवायला लागले असतील तर दीपपूजनच्या दिवशी तर मी धुणारच आहे परत ते, पण सगळं अजून परत तेलकट तेलकट झालं असतं, म्हणून म्हटलं नको, फक्त तुम्हाला डेमो म्हणून दाखवते मी. तर दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला हे दीप प्रज्वलित करून घ्यायचे. दीप प्रज्वलित करताना आपल्याला शुभम करोती बोलून घ्यायचे. शुभम करोती तुम्हाला बोलता येत नसेल तर यूट्यूबला लावून द्यायचे, यूट्यूबला लावून आपल्याला बोलायचे. आणि मुलांचे पण ऑप्शन करून घ्यायचे, कारण की आपली मुलं ही कुलदीपक असतात, वंश वाढवत असतात.
म्हणून आपल्या मुलांना पण ओवाळून घ्यायचं आहे, औक्षण करायचं आहे त्यांचं. औक्षण करताना आपल्याला शुभम करोती कल्याणम हा मंत्र बोलायचा आहे. तुमचे एक मुलं असेल, दोन मुलं असेल तर दोघी मुलांना ओवाळून घ्यायचं आहे आणि मंत्र बोलायचं आहे शुभम करोती कल्याणम. कारण की आपले मुलं हे कुलदीपक असतात. आपल्या मुलांची पण प्रगती होण्यासाठी, त्यांच्या करिअरमध्ये काही अडथळे येऊ नको म्हणून त्यांना पण औक्षण करून घ्यायचे. आणि कुलदीपक असतात, आपले वंश वाढवत असतात, कुळाचा दीपक मानला गेलेला असतो, म्हणून आपल्याला शुभम करोती हा मंत्र बोलायचा आहे. चटई टाकून बसवायचं, टिळा लावायचा त्यांना आणि अक्षर शुभम करोती कल्याणम. अशा पद्धतीने आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी दीपकचं पूजन करायचं आहे. तुमच्या घरातील ट्यूबलाईट असेल, लाईट जे काही लाईट असेल ते स्वच्छ क्लीन करून घ्यायचे आणि त्यांची पण म्हणजे असं ओवाळून घ्यायचं दुरून. आपलं मुलांचं ऑप्शन वगैरे झालं का लाईटांना पण ओवाळून घ्यायचं आहे. जुन्या पद्धतीचे काही लालटेन वगैरे असतील तर ते पण स्वच्छ धुवून घ्यायचे. माटीचे दिवे असतात ते पण तुम्ही स्वच्छ, चिमणी असते, अगोदर लाईट नव्हते तर चिमणी प्रकाश देत होती, तर ते चिमण्या पण आता असतील तुमच्याकडे तर त्यांचं पण तुम्ही पूजन करू शकता. दीप अमावस्येच्या दिवशी तुम्हाला प्रसाद म्हणून तुम्ही त्या दिवशी खीर करू शकता. तुम्हाला खीर करायची असेल तर तुम्ही नक्की खीर करा प्रसाद म्हणून, फळं ठेवा.
बघा, ह्या पद्धतीने आपल्याला दीप अमावस्या साजरी करायची आहे. आणि मुलांचं पण ऑप्शन करून घ्यायचं आहे दिव्याने, कारण की ते आपले वंशाचे दिवे असतात. तुमच्या घरामध्ये आता लाईट असतील तर ते पण स्वच्छ क्लीन करून घ्यायचे. ट्यूबलाईट असेल तर स्वच्छ वगैरे करून घ्यायची. टॉर्च असेल, कारण की ते पण आपल्याला प्रकाश देत असतात म्हणून. आणि मुलांना ओवाळून घ्यायचे, मंत्र बोलायचे शुभम करोती, कारण की ते आपले वंश असतात, वंश वाढवत असतात, ते पण आपले घराचे कुलदीपक असतात, म्हणून त्यांना पण ओवाळून घ्यायचे. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे कणकेचे दिवे आहेत ना, दुसऱ्या दिवशी आपल्याला गाईला खाऊ घालून द्यायचे, नाही तर एखाद्या म्हणजे असं मोकळ्या जागेमध्ये खड्डं करायचं, तिथं बुजून द्यायचे हे, नाही तर पिंपळाच्या वडाच्या खाली आपल्याला हे बुजून द्यायचे. नाही नदीत विसर्जन करायचं नाही, कारण की दूषित होत असतं पाणी. तर काही गोष्टी आपण सांभाळल्या गेल्या पाहिजे. तर खड्डं करून आपल्याला हे दिवे बुजून द्यायचे, किंवा गाई असेल आजूबाजू, मुक्क म्हैस असेल, बैल असेल, त्यांना आपण मुक्क जनावर कोणी खात असेल तर त्यांना तुम्ही देऊ शकता, म्हणजे त्यांच्या तोंडात तरी जाईल. पण असं कचऱ्याच्या डब्यात वगैरे डस्टबिनमध्ये दिवे टाकू नका, कारण की आपण ते दिवे प्रज्वलित केलेले आहे.